पन्नास लोक वेदांत शिकण्यासाठी आणलेले होते. आम्हाला फक्त लाड महाराजांनी झोपड्या बांधून दिल्या, पंच पर्णकुट्या बांधून दिल्या. जेवणाविषयी आम्हाला काय माहीत नव्हतं, जेवण मिळणार की नाही मिळणार माहीत नव्हतं, पण आम्ही त्या ठिकाणी टिकून राहिलो. आणि आज हे जे काही दिसतंय हे तुम्हाला विजय महाराज, संजय महाराज हे पण आमच्याकडे शिकलेले आहेत आणि त्यांनी आता गुरुकुलाचा हा प्रयत्न केलेला आहे. ज्ञानेश्वरीमधली एक ओवी आहे, पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपल्या हाती, रिघाला भक्तिपंथी जगात देतू. ज्ञानेश्वर महाराजांनी विशेषतः वारकरी संप्रदाय आपणाला सांगतो की तुम्ही मुक्त झालात, तुम्हाला जी काही परमार्थ सिद्धी मिळाली तर तुम्ही जाऊन तिकडे उत्तर काशीमध्ये किंवा आणखी तिकडे एकांतामध्ये जाऊन राहू बसू नका. तर तुम्हाला जी सिद्धी प्राप्त झालेली आहे ती सिद्धी इतरांनाही प्राप्त व्हावी याच्यासाठी भक्तिपंथामध्ये रिघा, रिघा म्हणजे प्रवेश करा. कशासाठी? ती तुम्हाला मिळालेली सिद्धी जगाला देता यावी म्हणून. मुक्तीचं सुख तुम्हाला मिळालं ते सुख तुमच्या पुरतं धरून राहू नका, तर ते मुक्तीचं सुख जर तुम्हाला प्राप्त व्हायचं असेल, जर दुस तुमची इच्छा असेल तर ते दुसऱ्यांना प्राप्त करून द्या. आणि हे दुसऱ्यांना प्राप्त करून द्यायचं असेल तर तुम्हाला भक्ती संप्रदायामध्येच गेलं पाहिजे, भक्तीमध्ये गेलं पाहिजे, लोकांना भक्तीमध्ये लावलं पाहिजे. आणि हा ज्ञानेश्वर महाराजांचा आदेश आहे, आपणाला आदेश आहे, आपणाला मार्गदर्शन आहे की आपल्या मुक्तीच्या सुखाने, जीवन मुक्तीच्या सुखाने केवळ तृप्त होऊ नका. तृप्त व्हायचंच असतं, पण आतमधली हृदयामधली तृप्ती ही सोडा वॉटरच्या पाण्याप्रमाणे वर बसून वर आली पाहिजे आणि ती सगळ्या जगाला तुम्ही वाटली पाहिजेत. हा ज्ञानेश्वर महाराजांचा आदेश आहे. आणि हा ज्ञानेश्वर महाराजांचा जो आदेश आहे तो जोग महाराजांनी बरोबर मानला आणि या महाराष्ट्रावर अनंत उपकार केले. वारकऱ्यांना नुसते दिंडी घेऊन पायी फिरणारे असे वारकरी न करता वेदांत आणि सगळेच भक्तिशास्त्र जाणणारे शिकलेले वारकरी तयार व्हावे म्हणून जोग महाराजांनी अनंत उपकार महाराष्ट्रावर केलेले आहेत आणि त्यांचेच पायीक आम्ही आहोत आणि त्यांच्याच मार्गावर आम्ही चालवतो. मी गैरिक वस्त्रामध्ये दिसलेला असेल तुम्हाला, माझं इष्टदैवत शिवशंकर आहे आणि ज्ञानमार्गी आम्ही जरी असलो तरी महाराष्ट्राचा पिंड, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचं मन आम्ही चांगल्या तऱ्हेने ओळखलेलं आहे की महाराष्ट्राच्या माणूस महाराष्ट्राचा माणूस, मराठी माणूस हा चिकित्सक आहे आणि तो तुम्ही तुमच्याकडे गेलात तर तो तुम्हाला सांगेल की महाराज हे काय तुमचा चमत्कार आहे तो दाखवा. चमत्कार आहे दाखवा म्हणजे काय? तोंड उघडा. तोंड उघडं म्हणजे काय? तोंड उघडून परमार्थाविषयी काय बोलता येत असेल ते बोला. आणि असा जर तुम्ही व्यवस्थित प्रवचन केलं, कीर्तन केलं तर त्या माणसाजवळ तुमची प्रतिष्ठा राहते. तो माणूस तुम्हाला मानतो, हा माणूस आहे, याला काहीतरी बोलता येतं, काहीतरी प्रवचन करता येतं, कीर्तन करता येतं, सांगता येतं, परमार्थाचा उपदेश सांगता येतो, धर्माचा उपदेश सांगता येतो. महाराष्ट्र माणूस भोंदूला कधीही पुढे करत नाही, काही मदत करत नाही. अशा तऱ्हेचा जर त्याच्याजवळ काही चमत्कार असेल तर तो त्याला मदत करायला तयार होतो. जो साधारण शेतकरी आहे तो जेवू खाऊ घालायला तयार असतो, थोडीशी दक्षिणा पण द्यायला तयार असतो, कारण महाराष्ट्रात माणूस हा प्रामुख्याने शेतकरी आहे आणि धर्मामध्ये संप्रदायामध्ये येणारा माणूस हा शेतकरी आहे. तो जेवू खाऊ घालू शकतोय. त्या गुजरात्या, मारवाड्या, राजस्थानाप्रमाणे हजारो लाखो रुपये असे भोंदून सुद्धा वाटून देणारे असा तो महाराष्ट्रीय माणूस करू शकत नाही. आता अशा परिस्थितीमध्ये आता तुम्ही मला, मी पहिल्यांदा तुमच्याशी सांगितलं की स्वामी महाराजांना बोलता येत नाही, अशी सगळी दुष्कीर्ती म्हणा सुकीर्ती झालेली आहे, जे काय झालेलं ते चांगलंच झालेलं आहे. तर मी तसं जर बोलता येत नाही तर तुम्ही मला बोलवता कशाला? जर बोलता येत नाही, मी सांगून देतो की मला कीर्तन करता येत नाही, प्रवचन करता येत नाही, चार चांगले शब्द सांगता येत नाही, मी फक्त उपनिषदाची पानं इकडून तिकडे तिकडून तिकडे केलेले आहेत, जो आला त्याला समजावून सांगितलं. तरीही मी किती घेऊन आलो, पन्नास लोकांना बसमध्ये भरून घेऊन आलो आणि गुरुकुल स्थापन केलं. आणि ते गुरुकुल स्थापन केल्यानंतर महाराष्ट्राचं मन, महाराष्ट्राची परंपरा ही सगळी मी जाणून त्या ठिकाणी वारकरी आणि माझा पंथ याच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेचा भेद न करता वारकऱ्यांची भजनं सुरू केली.
आज आमच्या इकडे सकाळी, आज आम्ही दोन चार दिवसापूर्वी काकड्याचं पारायण संपवून आलेलो आहे. एक महिन्याचं काकड्याचं पारायण चालतं, सात दिवसाचं ज्ञानेश्वरीचं पारायण चालतंय, हरिनाम सप्ताह सात दिवसाचा चालतो आणि इतरही कार्यक्रम रोज भजन चालतं, रोज काकडा चालतो. या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करतो. मी असं नाही म्हटलं की केवळ रुद्री बोला अशा गोष्टी मी सांगितलं, माझ्या संप्रदायाचं काय करा असं नाही. महाराष्ट्रामध्ये जर वारकरी संप्रदाय आहे आणि विठ्ठल संप्रदाय आहे तर विठ्ठल संप्रदाय का आणि माझा संप्रदाय का एकच आहे, परमार्थामध्ये पुढे जायचंय. तेव्हा सांगायची गोष्ट काय, गुरुकुल तुम्ही चालवणार असाल, माझ्याकडे पहिल्यांदा पन्नास लोक होते आणि शिकायला वेदांत ऐकायला यायला कोण तयार आहे? कोण तयार नाही. त्यांना अधिकारी बनवायचं असेल तर मग काय करायचं, तर त्यांच्या मुलांना समजावून सांगायचं, शिकवायचं, त्यांना हरिपाठ शिकवायचा, त्यांना काकडा शिकवायचा, त्यांना भजन शिकवायचं, त्यांना पखवाज शिकवायचं, हे सगळं आज आम्ही तिकडे शिकवतो. आणि कोरेकर महाराज आणि जगले महाराज तुमच्या चरणाशी राहून सांगतोय की माझं मी संकल्प केलेला आहे, माझे नाव तुमच्याशी जुळते, मी संकल्प केलेला आहे. तुम्ही चाळीस वर्ष केलेलं आहे, माझी वीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि सगळ्या लोकांनी मला माधुकरीवरच जेवण देऊ दिलेलं आहे आणि त्याच्यावरच मी भरोसा ठेवला आहे. लोक आम्हाला जेवू घालतात, लोकांविषयी तुम्ही कितीही टीका करा पण लोक तुम्हाला जेवू घातल्याशिवाय राहत नाही. दुसरी गोष्ट, चांगली कामं तुम्ही केलीत, पारदर्शकपणे कामं केलीत, प्रामाणिकपणे कामं केलीत, तुम्ही उद्योग उद्यम असेल तुमच्यामध्ये, उत्साह असेल, तुम्हाला लोकांना प्रेरणा देण्याची शक्ती असेल तर तुम्हाला बोलता येतं की नाही बोलता येतं, प्रवचन करता येतं का कीर्तन करता येतं, येत नाही. सगळे लोक काय करतात, तुम्हाला सगळी मदत करतात. माझ्या आई बाप, भाऊ बहीण, नातेवाईक, जात काही माहीत नसताना मला त्या लाडे वडगावच्या लोकांनी जवळ केलं आणि इतकं उत्साहाने भरभरून दिलं की त्या ठिकाणी मोठा आश्रम उभा झालेला आहे. आज मी संकल्प केलेला आहे की दहा गुरुकुल निर्माण केल्याशिवाय मी मरणार नाही. आणि दहा गुरुकुल कुठली? वारकरी गुरुकुल, वारकरी शिक्षण संस्था, त्यांचंच गुरुकुल हे नाव दिलेलं आहे. दहा गुरुकुल निर्माण केल्याशिवाय मी मरणार नाही. आणि ही माझी ज्या ठिकाणी मी पेरलेलं आहे ते आता पीक उगवायला लागलेलं आहे. अखंडानंद महाराज शंभर माणसाचं काय करतोय, गुरुकुल सुरू केलेला आहे. ते बघा, तो सत्यवान महाराज, नाव घेऊन सांगतोय मी, त्याने त्या डोंगरामध्ये राहतोय. त्या लोकांनी दोघे तिघे राहत आहेत. तिथे तीस चाळीस मुलं आहेत. पुढच्या वर्षापासून शंभर एक होऊन जातील. माझ्याकडे शंभर एक आहेत. आणि त्या ठिकाणी दुसरीकडे गोरक्षामध्ये शरद शिंदे म्हणून याने केलंय, त्यांनी सुद्धा गुरुकुल सुरू केलंय. आता त्या ठिकाणी परभणीला गुरु सुरू होणार आहे, जालन्याला गुरु होणार आहे. आणि हे गुरुकुल ऐका, एक हजार विद्यार्थ्यांचा मेळावा घेऊन त्या ठिकाणी हरिपाठ पावल्या आणि बाकीच्या सगळ्या केल्याशिवाय मी मरणार नाही, हा माझा संकल्प आहे. ओ महाराज, हजार लोकांना जर तुम्ही शिक्षण दिलं, शाळेमध्ये जातील आणि जे काय करता येईल थोडं थोडं करता येईल, तर त्याच्यामध्ये शंभर तरी पखवाजे तयार होतील, शंभर तरी गायक तयार होतील आणि दहा पंधरा तरी कीर्तनकार तयार होतील. दर वर्षाला जर एवढं झालं तर किती पुढे होऊन जाईल. हे सगळ्यांनी तुम्ही करावं. जे जे कोणी माझ्याजवळ शिकलेले आहेत, माझ्याजवळ न शिकलेले, त्या सगळ्या लोकांनी सुद्धा काय गुरुकुलासाठी प्रयत्न करावा. आणि तुम्ही गुरुकुला काढलीत, ही गुरुकुला काढलीत तर तुम्हाला सगळे लोक, गावचे लोक सगळे मदत करतील, काही लोक विरोध पण करतील, पण तुम्ही उत्साहाने हे काम करा. वारकरी संप्रदाय, धर्म आणि परंपरा वाचवायच्या असतील तर लहान मुलावर संस्कार करणं हे महत्वाचं आहे. जंगले महाराजांनी चाळीस चाळीस वर्ष प्रयत्न केलेला आहे आणि ते सुद्धा कशी माधुकरी मागून केलेलं आहे, हे आपल्यासमोर सर्वात मोठं उदाहरण आहे. त्यांना वंदन करण्यासारखी ती माणसं आहेत, श्रेष्ठ माणसं आहेत. आणि हे तुम्ही जर ठेवू शकत नाही, करू शकणार नसाल तर काय उपयोग आहे? मी तुम्हाला सांगतोय, आता कीर्तन हा धंदा झालेला आहे. काय झालेला आहे? कीर्तन हा धंदा झालेला आहे. गुरुकुल हा धंदा, वारकरी शिक्षण संस्था हा धंदा झालेला आहे. विद्यार्थ्याकडून किती फी घ्यायची? चोवीस चोवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार. अहो तुम्ही संस्थेमध्ये तिथे किती फुकट शिकलात, फुकट अनुग्रह तुमच्यावर झाला, फुकट मुक्त झाले, फुकट कीर्तनकार म्हणून झाले, आणि आता तुम्ही फी घ्यायला लागलेत. खरं आहे का? चांगलं आहे का? ही गोष्ट चुकीची गोष्ट आहे. ही तुम्ही महाराज लोकांनी पण तुम्ही सगळ्या लोकांना सांगत जावा की तुम्ही फुकट शिकतायत आणि तुम्ही ज्या ज्यावेळेला पाच सहा वर्ष सुद्धा फुकट शिकवायला तयार नाही. अहो कुठे कोणी गुरुकुल काढलं, कोणी शिक्षण संस्था काढली तर त्या ठिकाणी हे महाराज मंडळी सव्वा लाख, दीड लाख, दोन लाख अशा तऱ्हेने सौदे करतात. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय उपयोग आहे तुमच्या शिक्षणाचा? शिक्षणाचा सुद्धा, गुरुकुलाचा सुद्धा धंदा करू नका आणि कीर्तनाचा सुद्धा धंदा करू नका.
हे टोपीवाले दिसत आहेत महाराज म्हस्के, म्हस्के महाराज, हे कीर्तनाचे पैसे घेत नाही, तुम्ही जसं घेत नाही तुमचे पाईक आम्ही आहोत. हे बघा कीर्तन करायचे थोडीशी अडचण होते, नंतर प्रसिद्धी होते, नंतर सगळे लोक मानायला लागतात. ही सगळी मंडळी मोठी होतील, त्यांच्यावर संस्कार आम्ही केलेले आहेत, त्यांना सांगितलेलं आहे की धर्माचा प्रचार करण्यासाठीच आपण आपणाला परमेश्वराची आज्ञा आहे आणि ह्या आज्ञेचं तुम्ही पालन करा. गुरुकुलाचा धंदा करू नका, कीर्तनाचा धंदा करू नका आणि कीर्तनांची जी परंपरा आहे ती परंपरा चालवा. शिवलीला ताई आदर्श नाही आहे, इंदुरीकर महाराज आदर्श नाही आहेत आणि त्यांच्या परंपरेने कीर्तनाची कॉमेडी करू नका. कीर्तन काय कॉमेडी आहे का? कीर्तन हे हसवण्यासाठी आहे का? ओ, कीर्तन हे बोध देण्यासाठी आहे. कीर्तन हे धर्मामध्ये धर्माचा प्रचार करण्यासाठी आहे, देवाचा प्रचार करण्यासाठी. संसाराच्या गोष्टी तुम्ही चालवत बसतात, ते सुद्धा दादा कोंडकेच्या ह्याच्यामध्ये बरोबर नाही दिसत. सगळी कीर्तनाची रयात तुम्ही खलास करून टाकली. लोक हजारो लोक लाखो लोक आले म्हणून काय झालं? आम्ही जे सांगतोय, ज्या परंपरेने ही मंडळी आलेली आहेत त्यांचेच आम्ही पाईक आहोत आणि तेच आम्ही बोलणार. आज ती मंडळी बोलू शकत नसेल तर मी माझा खवट माणूस बोलेल, मला काय इकडे नाही बोलवतील लोक पुन्हा परवा, आम्हाला परवा नाहीये. तेव्हा सांगायचं महत्व काय की महाराष्ट्राची परंपरा, महाराष्ट्राच्या मन हे तुम्ही ओळखा. यांना आशीर्वाद द्यायचे म्हणजे हेच द्यायचे की या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे सगळे कार्यक्रम झाले पाहिजे. इथे आज हा कार्यक्रम झाला. अरे आमचं हे करून वेदांत ऐकायला कोण विषयगत प्रत्यक्ष ज्ञानगत प्रत्यक्ष किती जणांना कळलं रे? एक कीर्तनकार या ठिकाणी बोलवला असता तर किती आनंद आला असता, किती समूह मोठे झाला असत या ठिकाणी निर्माण झाले असते की नाही, किती माणसं निर्माण झाली असती, किती इथे उभी राहिली असती. त्यांना कळो न कळो, साधू संतांचा तरी एवढी एवढी माणसं आहेत महाराष्ट्रात, प्रामाणिक आहेत, प्रामाणिकपणे वेदांताचं काम करणारं, धर्मसंप्रदायाचं काम करणारं, हे तर माहीत झालं असतं की नाही झालं असतं?
हा, तितक्या लोकांना जेवायला घालावं लागतंय, बरोबर आहे, त्याचा खर्च करावा लागतो, बरोबर आहे ना. पण तो खर्च देणारे सुद्धा तुम्ही कीर्तन करतात म्हटल्यानंतर तुम्हाला कोणी ना कोणीतरी जेवण घालणारे मिळालंच असतं. तुम्ही उभा करा, सुरू करा, लोक मदत करतात. माझा लोकांवर विश्वास आहे, लोक चांगल्या प्रामाणिक माणसाला मदतच करतात. मदत करा म्हणून सांगण्याची जरूर नाही. उलटे विचारतात, मी गरीब आहे म्हणून मला माझ्याकडून पट्टी मागितली नाही काय? मी देतो ना पैसे माझ्या ह्याच्याप्रमाणे, किती आहे पट्टी सांगा तुम्हाला, मी देतो, अशी सांगणारी गरीब माणसं, मागासवर्गीय माणसं सुद्धा आहेत. आणि ह्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. ह्याच्यामधला धर्म तुम्ही जागवण्याचं काम हे आपलं आहे आणि हे तुम्ही या ठिकाणी करा. हे तुम्ही केलं तर तुम्ही टिकाल, हे केलं तर गुरुकुल तुमचं संपणार नाही, गुरुकुल तुमचं वाढत राहील, गुरुकुल तुमचं मोठं होत जाईल, तुमचंही नाव होईल, तुमचीही कीर्ती होतील, लोकही तुम्ही गेल्यानंतर तुमचे सोहळे करतील, तुमच्या नावाने सप्ताह करतील, सगळं करतील. पण लोकांच्या अनुरोधाने तुम्ही चाला, लोकांच्या आश्रयावर तुम्ही चाला. लोकांच्या आश्रयावर तुम्ही चालले तर तुम्हाला कधीही नाश होण्याची चिंता नाही. लोकांच्या आश्रयावर चालले तर लोक तुम्हाला भरपूर बळ आणि ताकद देतील. तेव्हा गुरुकुल चालवतायत तर शंभर लोकांना कमीत कमी ठेवण्याची व्यवस्था करा, शंभर लोकांसाठी जागा तयार करा. तुम्ही वेदांत जर शिकवणार असाल शिकू द्या, वेदांत जे कोणी येतील ते शिकून द्या, तुमच्यामध्ये निराशा येणार नाही. वेदांत शिकायला येणारी माणसं, माझ्याकडे संत महाराज साधू संन्यासी येत होते, जगले महाराज मी दक्षिणा देऊ शकत नाही म्हणून माझ्याकडे ही गरीब माणसं टिकत नाही, काय करणार आता? त्यांना दक्षिणा द्यायला कुठून आणायचे पैसे? आपण काही दुसरं काहीच करत नाही. तर जी वारकरी माणसं आली त्या वारकऱ्यांनीच मला मोठं केलं. आज या पदवीला मला जे पोहोचवलं ते ऋषिकेश पासून वारकऱ्यांनी केलेलं आहे. आणि वारकऱ्यांनी केलेलं असल्यामुळे वारकऱ्यांसाठीच मी प्रयत्न करतोय. नको येऊ दे माझ्याजवळ संन्यासी, पण वारकरी माणूस माझ्याकडे येईल, ज्याला वेदांताची इच्छा आहे तो माझ्याकडून शिकेल. आम्ही शिकवलं, ती मोठी झाली आणि तीच आता पुढे काम करतायत आणि आपापल्या ठिकाणी गुरुकुल काढतायत. माझं पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून सांगणं आहे, या सगळ्यांच्या मोठ्या माणसं अधिकारी पुरुषांच्या समोर सांगणं आहे की महाराष्ट्राची परंपरा तुम्ही चालवा. तुम्ही कुठल्याही संप्रदायाचे असो, काही असून देत, इथलं दैवत विठ्ठल आहे, इथला संप्रदाय वारकरी आहे, इथली माणसं वारकरी आहेत आणि त्यांच्या भाषेमध्ये ते जसे शिकवतात तशा तऱ्हेने तुम्ही शिकवा. वेदांत साखरेबुवांनी शिकवलेला आहे. साखरेबुवा कीर्तनही करत होते आणि <clears throat> वेदांतही शिकवत होते. रंगनाथ महाराज कीर्तनही करत होते आणि वेदांतही शिकवत होते. परभणी सगळी जी वेदांतमय झालेली आहे ती रंगनाथ महाराजामुळेच आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत आणि तेच आपण पुढे चालवायचं आहे. ही जर तुम्ही गोष्ट लक्षात ठेवली तर तुमचं सगळं चांगलं होऊन जाईल. संकट येतात, मोठा कार्यक्रम घेतला, मोठं घेतलं, कार्य घेतलं तर त्याला आडवे येणारे लोक असतात, त्याला विरोध करणारे लोक असतात, पण मदत करणारे सुद्धा खूप लोक असतात. हेही आपण लक्षात ठेवा. जे मदत करणारी माणसं असतात त्यांना सांभाळून ठेवून, त्यांचा आदर करून, त्यांचा सत्कार करून, त्यांच्याशी प्रेमाने बोलून जर तुम्ही लोकसंपर्काची कला जर जाणलीत तर तुमचं सगळं काम होऊन जाईल. याच्यापेक्षा मोठे मोठे होऊन जातील. तुम्हाला आता जास्त लांबवणं ठीक नाही, यांनी सांगितलेले, थंडी आले आलेली आहे, तेव्हा लेकरांची चिंता करा, खोकला होईल लवकरच. हे आटपून घ्या, तुम्ही सत्काराचा आटपून घ्या. विजय महाराज आणि संजय महाराजांच्या पाठीमागे आम्ही आहोत, सदैव मदत करण्यासाठी आहोत. पण शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी तुम्ही काही नाही काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. हळूहळू जशी होईल तशा तऱ्हेने करा. जर हे बघा इकडे महाराज विष्णू महाराज आहेत, हे विष्णू महाराज आहेत, पन्नास एक मुलं त्याच्या त्यांच्याजवळ आहेत, चालू ठेवलेले तिथे, ते कीर्तनही करतात आणि मुलांनाही सांभाळतात. अहो मुलांना शिकवण्यासाठी भीक मागा ना, काय करायचं, भीक मागा, काय हरकत नाही. द्या थोडे थोडी रोटी द्या, भाकरी द्या, हे द्या. लोक कोणी गेले नाही तर आपण मोटरसायकली कशासाठी आहेत, मोटरी कशासाठी आहेत सांगा मला. कार तुम्हाला मिळालेले आहेत, फॉर्च्यून पर्यंतचे कार कोणाकडे असतात, वारकऱ्याकडे असतात, कीर्तनकाराकडे असतात. अरे या कशासाठी आहेत? त्या लोकांना भीक मागा ना, ही माधुकरी मागा ना, आणून द्या पोरांना. खा दोन वेळेला जेवण दिलं, पोरं मस्तपैकी शिकून राहतील, शिकतील आणि शिकवा त्यांना. माधुकरी हा सगळ्यात चांगला मार्ग आपल्या संप्रदायाने, वारकरी संप्रदायाने आम्हाला दिलेला आहे. काही भांडवल न घा वापरता दहा मुलांना, वीस मुलांना, पन्नास मुलांना आपण ठेवू शकतो आणि गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था चालू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला पखवाजे मिळतील तुमचे स्वतःचे, त्याच्यामध्ये तुम्हाला गायक मिळतील तुमचे स्वतःचे, त्याच्यामध्ये तुमचे कीर्तनकार मिळतील तुमचे स्वतःचे, आणि त्यांना शिकवा ना. त्याच्यामध्ये तुमची जर शक्ती असेल तर त्या वेदांत शिकवा. तुम्ही दोन्ही गोष्टी करा, दोन्ही गोष्टीची कसरत तुम्हाला करावी लागेल. मी केली, तुम्हीही करा.
आणि हे मंडळी करतायत, हे बघा, ही इथे बसलेली मंडळी करतायत, गैरिक वस्त्रामध्येच आहेत आणि ही ही करतायत. तेव्हा जास्त न वाढवता शेवटी तुम्हा सगळ्या लोकांचे इथे जे लोक आलेत, दूर दुरून आलेत, साधक मंडळी आलेत, त्या सगळ्या लोकांचे आभार. तुम्ही प्रोत्साहन देण्यासाठी भले भले चांग भले तुमचं मोठं होऊ द्या, चांगलं होऊन द्या. हे अधिकारी मंडळी आहेत, आशीर्वाद देण्यासाठी आले, त्या सगळ्यांचे मी आभार मानतोय. त्या सगळ्यांनी सगळ्यांचं समर्थन जय विजय, जय संजय आणि विजय यांच्या पाठीमागे आहे आणि ते मोठे होतील. जशी ही सगळी मंडळी आपापल्या परीने मोठी होत आहेत. आपल्याकडे सामर्थ्य आहे, आपल्याकडे शक्ती आहे, ही आपल्यामध्ये अंतर्भूत असलेली सुप्त असलेली शक्ती आपण जागवायची आहे. मग तुम्ही किती मोठे होतात हे तुम्हाला कळेल. मला माहीत नव्हतं की मी एवढं होईन, एवढं माझ्या हातून कार्य होईन, पण आपली शक्ती आपण जागृत केली की सगळी त्याच्यासारखी दुसरी शक्ती नाही. ते तुमचे महापराक्रम तुमच्याकडे होऊन जातील. व्यापार करू नका, पराक्रम करा, पुरुषार्थ करा, धर्माचा प्रसार करा, संप्रदायाचा प्रसार करा, देवाच्या नावाचा प्रसार करा. एवढं तुम्हाला सगळ्या जणांना सांगतोय.